नमस्कार, मी सारिका आणि एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपण आलो आहोत राशी भविष्य घेऊन. आपल्याला आठवड्याचं राशी भविष्य पाहायचं आहे, उपाय पाहायचे आहेत आपल्याला सगळे. तर सुरुवात करू आपण राशी हे करायला. त्याच्या आधी राशी ब्रेसलेट हे तुम्हाला का वापरणं गरजेचं आहे हे सगळ्यांनी बघायचं आहे आणि नंतर आपली आपली रास बघायची आहे. तर राशी ब्रेसलेटवर ऑफर आहे. सोळाशे पन्नासचं ब्रेसलेट तेराशे पन्नासला मिळत आहे, बाराशे पन्नासचं ब्रेसलेट आठशे अठ्ठ्याऐंशीला मिळत आहे, कॉईन तुम्हाला मिळत आहे आठशे रुपयाला. त्याचप्रमाणे दोन किचन मिळत आहेत तुम्हाला पाचशे पंचावन्न रुपयाला, पेन मिळत आहे तुम्हाला सातशे पन्नास रुपयाला. त्यामध्ये कुंभ राशीचा पेन आता स्टॉक आउट आहे, तो मिळणार नाहीये, बाकी सगळ्यांचे पेन आहेत. तर पटापट आपल्याला आत्ता ही ऑफर प्राइस फक्त सव्वीस जानेवारीपर्यंत आहे. तर सगळ्यांनी जे राहिले असतील त्यांनी ब्रेसलेट घ्या. कोणीही हाय करून नंबरवरती घेऊ नका. मी व्यवस्थित काम करत आहे, व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचेल. पंधरा पंधरा महिन्याची मी रेकी देत आहे, त्यामुळं अजिबात काळजी नकोय, फक्त श्रद्धा आणि सबुरी पाहिजे. राशी ब्रेसलेट का वापरलं पाहिजे? तर आपल्या ग्रहांची योग्य ऊर्जा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या रोज मिळत राहावी म्हणून राशी ब्रेसलेट वापरलं पाहिजे. भाग्य, आरोग्य, आत्मविश्वास या सर्व गोष्टी रोजच्या रोज आपल्या जीवनामध्ये आपल्या जवळ हव्या आहेत, यासाठी राशी ब्रेसलेट वापरलं पाहिजे. बारा राशींचा राशी ब्रेसलेट एक अनुभव आहे. अनुभव घ्या तुम्ही की ब्रेसलेट घातल्यावर तुम्हाला वर्ष कसं जातं आणि ब्रेसलेट न घालता वर्ष कसं जातं, याचा एक छान गोड अनुभव तुम्ही तो घेऊ शकता. सर्व राशींसाठी शुभ, सुरक्षित आणि स्टायलिस्ट असं ब्रेसलेट हे तयार केलेलं आहे. माझा त्यामागं बारा महिन्याचा अभ्यास आहे. बारा महिन्यातला एक एक दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, पण पंधरा महिन्याच्या अभ्यासासकट मी तुम्हाला हे ब्रेसलेट पुढच्या मार्चपर्यंत तुम्हाला तुम्ही वापरू शकता असं ब्रेसलेट तुम्हाला दिलं आहे. माझ्याकडनं ब्रेसलेट घेतल्यावर कधी पण पुरुषांनी, शिव आणि शक्ती या दोन बाजू आपल्या शरीरामध्ये असतात, म्हणून स्त्रियांनी कोणतंही ब्रेसलेट हे डाव्या हातात घालायचं आणि पुरुषांनी कोणतंही ब्रेसलेट हे उजव्या हातात घालायचं असतं. राशी ब्रेसलेट घातल्यावर काय करायचं आहे तर राशी ब्रेसलेटला रोज अफर्मेशन द्यायचे आहेत की माझा काळ हा सुंदर जात आहे, त्यासाठी thank you universe. माझे सगळे ग्रह तारे माझ्या कुंडलीमध्ये योग्य ठिकाणी आहेत आणि मला सुख, समाधान, शांती देत आहेत, त्यासाठी thank you universe. त्याचप्रमाणे कोणत्याही स्मशानभूमीमध्ये आणि जीव जीवन आणि मृत्यू दोन्ही ठिकाणी न्यायचं नाही. सेलेनाइट प्लेटवर ठेवू शकता. दर पंधरा दिवसांनी थोडा त्याला मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवू शकता किंवा नुसतं मिठाची एक बाट हे करा, बाऊल करा, त्यामध्ये बुडवून ठेवा किंवा वरच्यावर ठेवलं तर अगदी तरी चालेल, पुरून ठेवलं तरी चालेल आणि त्याच्यानंतर नळाखालच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून परत वापरू शकता. थोडासा धूप त्याला ओवाळू शकता. अफर्मेशन ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. ब्रेसलेट हातात घालायचं आणि उजव्या हातानं त्याला अफर्मेशन द्यायच्या. अफर्मेशन कधीही अशा द्यायच्या नाहीत, कारण आपला एक हात हा द्यायचा असतो आणि एक हात हा घ्यायचा असतो, त्यामुळे ते दोन्ही ऊर्जा एकत्र होतात. तसं कधीच करायचं नाही. ब्रेसलेट घालून फक्त उजवा हात ठेवून अफर्मेशन द्यायच्या आहेत. तर चला, राशी ब्रेसलेटवर ऑफर आहेत, शेवटचे दोन दिवस ऑफरचे आहेत. धमाका धमाकेदार सगळ्यांनी ब्रेसलेट घेतली आहेत. अजून कोणी राहिला असेल, गरीबातल्या गरिबांना सुद्धा घेता यावीत म्हणून तुमच्या विनंती खातर मी यावेळी दोन प्रकारची ब्रेसलेट बनवली आणि वर त्यावर आता शेवटची ऑफर ठेवलेली आहे, तर जरूर घ्या. चला सुरुवात करूया आपण आपल्या रा-, राशीला राशींच्या ह्याला पंचवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस साठी प्रत्येक राशीचं साप्ताहिक राशीफल, काय करावे काय करू नये, लकी नंबर, लकी कलर आणि उपाय हे सर्व काही दिलेलं आहे. तर यापुढं आपल्या आपल्या राशींनी जरूर सगळं हे करा. चला मेष रास. मेष राशीनं आत्मविश्वासानं निर्णय घ्या, नव्या संधी येतील त्याचा स्वीकार करा. काय करू नये तर रागवू नका, वाद टाळा, घरातल्यांशी वाद टाळा, आपल्यापेक्षा मोठ्यांशी वाद टाळा. मुलांबद्दल काहीतरी बोलणं किंवा मुलांना फटका देणं या गोष्टी अतिशय टाळल्या पाहिजेत. त्याचबरोबर वैवाहिक जीवन हे सुखमय राहील. व्यवसायवाल्यांना उत्तम काळ आहे, यावेळी तुमचा उत-, व्यवसाय होईल. लग्न ज्यांना ठरत नाहीये त्यांची लग्न ठरण्याची सुद्धा, अ, होऊ शकतं लग्न, त्यामुळं आलेल्या स्थळांसाठी जरूर जावा. त्याचप्रमाणे, अ, नोकरी, नोकरदार पेशांना सुद्धा व्यवस्थित आठवडा हा जाणार आहे. तुमचा लकी नंबर आहे तीन, लकी कलर आहे लाल आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला तर सूर्याला रोजच्या रोज पाणी द्यायचं आहे. मेष राशीनं लक्षातच ठेवायचं आहे आपल्याला, सगळ्याच राशीनं लक्षात ठेवा कारण सूर्य राजा आहे त्यामुळं. तर सूर्याला रोजच्या रोज तांब्याच्या लोट्यातून पाणी अर्पण करा. तर चला, ही होती मेष रास. आता बघूया आपण पुढची रास.
चला दुसरी रास बघूया आपण, वृषभ रास. तर वृषभ राशीनं काय करावं या आठवड्यामध्ये? शिस्तबद्ध आर्थिक नियोजन ठेवणं अतिशय गरजेचं आहे. फालतू पैसा खर्च करू नका, फालतू पैसा खर्च करू नका म्हणजे पुढचा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. त्याचप्रमाणे हट्टीपणा म्हणजे साडीच घ्यायची आहे किंवा कायच घ्यायचं, ज्याची घरात गरजच नाहीये, ज्याची आयुष्यात काही गरजच नाहीये, अशा गोष्टी अजिबात खरेदी करू नका, तरच तुम्हाला हा आठवडा चांगला जाईल. त्याचप्रमाणे घरामध्ये स्त्रीला थोडासा मान द्या, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जी काही कमतरता असेल ती भरून निघेल. त्याचप्रमाणे तुम्हाला उपाय देणारच आहे, पण त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्याही स्त्रीची, स्त्रीपासनं तुम्हाला सावध राहायचंय, म्हणून त्यांना इज्जत द्या. कोणत्याही स्त्रीला, अगदी आपली ऑफिसमधली कलिग असू दे, नाहीतर अजून कोणी असू दे, नाहीतर स्त्रीपासनं धोका संभवतो, नोकरी जाण्याची वेळ येऊ शकते, पोलीस केस या सगळ्या भानगडी वृषभ राशीला या आठवड्यात घडू शकतात. त्याच्यामुळं शिस्तबद्ध नियोजन प्रत्येक गोष्टीचं करणं हे गरजेचं आहे. व्यापारी वर्गाला सुद्धा पैसा मिळणार आहे, पण लगेच दुसरीकडे गुंतवू नका. या आठवड्यामध्ये शांत राहणं हे अतिशय गरजेचं आहे. नोकरदार पेशाला व्यवस्थित असेल. त्याचप्रमाणे दुखणी येणार आहेत तुम्हाला, अंग दुखणे, गुडघे गुडघे दुखणे या गोष्टींची दुखणी येणार आहेत, त्यापासून सावध राहा किंवा थोडक्यात असेल तर दवाखान्यात जाऊन या. लकी नंबर आहे तुमचा सहा, लकी कलर आहे तुमचा पांढरा. काय करायचं आहे तुम्हाला? शुक्रवारच्या दिवशी मध, साखर आणि म्हणजे पंचामृत बनवायचं आहे. पाचही गोष्टी आपल्या नेहमीच्या असतात त्या घालून पंचामृत बनवून सोमवारच्या दिवशी चमचाभर महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. घरात करा, देवळात करा, कुठेही करा. तुपाचा दिवा लावा आणि एकवीस वेळा ओम नमः शिवायचा जप करा, म्हणजे तुम्हाला जे दुखणं येणार आहे किंवा काय या गोष्टी घडणार नाहीत आणि युनिव्हर्स तुम्हाला भरभरून साथ देईल. चला ओम साईराम. पुढची रास बघूया आपण आता, मिथुन रास. मिथुन राशीला नवे विचार, नवे संपर्क याचा स्वीकार करा. म्हणजे नवीन माणसं तुम्हाला येतील, भागीदारीसाठी असतील, अगर कशासाठी असतील, तर नवीन कुणीही आपल्या जीवनामध्ये येत असेल आणि आपल्याला त्याचा फायदा होत असेल तर त्याचा स्वीकार हा जरूर करा. त्याचप्रमाणे निराश होऊ नका, गोंधळून जाऊ नका, कुठेही साईन करू नका. पुढचं बोललंय म्हणून लगेच आपण बोललंच पाहिजे, उलट उत्तर दिलंच पाहिजे असं काही करू नका. विद्यार्थी वर्गाला हा आठवडा चांगला आहे. अभ्यास केलेला लक्षात राहण्याजोगा हा आठवडा तुमच्यासाठी आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांनी भरपूर सारा अभ्यास करावा. त्याचप्रमाणे पतीपत्नीमध्ये सुद्धा वादविवाद होऊ शकतात, पण जर तोंड गप्प ठेवला तर मग वादविवाद टळतील. त्याचप्रमाणे ऑफिसमध्ये सगळीकडे यावेळी थोडासा तोंड शांत तर सगळं शांत आहे, नाही तर वादविवादाला अगदी सगळीकडे पाय आहे. व्यापारी वर्गाला सो सो व्यापार होईल, नोकरदार पेशाला व्यवस्थितपणे राहत राहील, बॉसच्या लक्षात या याल अशी काहीतरी कामंसुद्धा तुमच्या हातनं घडू शकतात चांगल्या प्रकारे. त्याचप्रमाणे तुमचा लकी नंबर आहे पाच, लकी कलर आहे हिरवा. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे नाही जमलं तर मूग दान करायचे आहेत, नाही जमलं तर मुगा मूग पक्ष्यांना खायला घालायचे आहेत, नाही तर पाण्यात सोडायचे आहेत. काही ना काही या सगळ्यातला उपाय हा जरूर तुम्ही करा. तर चला, ही होती आपली रास. पर पुढची रास बघूया आता. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीनं कुटुंबाबरोबर संवाद वाढवावा, कुठंतरी छोटीशी ट्रिप काढावी किंवा सुट्टीचे दिवस हे कौटुंबिक साठी द्यावेत. विशेषतः आपल्यापासनं मोठ्या व्यक्ती, आई, वडील, बहीण कुणी असेल त्यांची थोडीशी सेवा करावी, त्यांचे पाय दाबणं किंवा त्यांना काहीतरी एक गिफ्ट देणं, काही ना काहीतरी मोठ्या माणसांसाठी करा. ते पुण्य तुम्हाला पुढच्या आठवड्यापर्यंत चांगलंच राहील. त्याचबरोबर व्यापार धंदा असेल तर मनात शंका आणून कुठल्याही व्यापार करू नका किंवा नवीन डील कुणाबरोबर करू नका. मनात शंका नसेल तुमच्या तर जरूर करा, पण जर पाल चुकचुकली मनामध्ये तर अजिबात त्या गोष्टीच्या नादी लागू नका. पुढच्या आठवड्यात करू शकता. पती पत्नी प्रेम हे सर्व काही तुमचं व्यवस्थित राहील. कुटुंबासाठी वेळ देणं हे अतिशय गरजेचं आहे. तर तुमचा लकी नंबर आहे दोन, लकी कलर आहे पांढरा किंवा निळा, दोन्ही कलर हे तुम्हाला लकी आहे. उपाय काय करायचा आहे तुम्हाला या आठवड्यामध्ये, तर रामरक्षा ही रोजच्या रोज म्हणायची आहे आणि त्याच्या उद्ब रामरक्षा सुरुवात झाली की उदबत्ती लावायची, मोबाईलवर लावली तरी चालेल आणि त्या उदबत्तीचा अंगारा हा आपल्या घरामध्ये सगळ्यांना लावायचा. हाच तुमच्यासाठी कर्क राशीसाठी उपाय आहे. ओम साईराम. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला काय करावं लागेल? सिंह राशीचा आत्मविश्वास डामाडोल व्हायला लागलेला आहे. आपण हे करू शकू का? आता ही जबाबदारी आपल्यावर पडली, आता हे काम होणार का? हे जे निगेटिव्ह विचारांचं चक्र डोक्यामध्ये चालू झालं आहे त्याला वेळीच थांबवा, नाहीतर त्याचं आकर्षण युनिव्हर्सपर्यंत होईल आणि तेच घडेल. म्हणजे काय, तर आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास कसा वाढवणार आहात तुम्ही या आठवड्यामध्ये, तर मेडिटेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. मेडिटेशन करणं, फिरायला जाणं, मोकळ्या हवेमध्ये, सकाळी लवकर सूर्याला पाणी घालणं, या सगळ्या गोष्टीमुळे तुमच्या आत्मविश्वासामध्ये फरक पडेल. त्यामुळं पर आत कुणामध्ये आत्मविश्वासाची कमतरता होईल तर कुणामध्ये अहंकाराची भावना वाढेल. मी काल शनीची गोष्ट सांगितली त्याच्याप्रमाणे होईल. आधीच तुमच्या मागं पनवती पण चालू आहे, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा अभिमान करू नका किंवा अहंकार करू नका. आपली प्रतिष्ठा जपणा जपायची असेल तुम्हाला तर तटस्थ राहा, म्हणजे दुसऱ्या कुणाच्या भानगडीत पडू नका आणि मी खूप शहाणी मी खूप शहाणा या प्रकारच्या ह्याच्यात पडू नका. सिंहराज रास राजा आहे, त्यांना वाटतं तसं, पण ते जर आत्ता केलं तर तुम्हाला अंगलट येईल सगळं या दिवसांमध्ये. विद्यार्थी वर्ग सुद्धा माझा सगळा अभ्यास झाला आहे, मी फ्री आहे असं म्हणू नका. काही अभ्यास झालेला नाहीये, अजून आठवडाभर अभ्यास करण्याची गरज आहे. कौटुंबिक जीवन आणि प्रेमजीवन यामध्ये सुद्धा अहंकार आडवा येऊन ब्रेकअप होऊ शकतो, डिवोर्स होऊ शकतो, त्यामुळे तिथं आपला अहंकार लांब ठेवा. लकी नंबर आहे तुमचा एक, रंग आहे तुमचा सोनेरी किंवा पिवळा. काय करायचं आहे तुम्हाला, रोजच्या रोज सूर्याला पाणी घालायचं आहे आणि लाल फूल किंवा लाल कुंकू त्यामध्ये अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे झेंडूची पाच फुलं सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर नेऊन अर्पण करायची आहे. ओम साईराम. ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला काय करायचं आहे तर कुटुंबातल्या व्यक्तींकडं म्हणण्यापेक्षा कुटुंबातल्या मुलांकडं जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. मुलांची पावलं वाईट पडू शकतात, कन्या राशीच्या व्यक्तींच्या मुलांची पावलं वाईट पडू शकतात, काहीतरी अघटित घटना घडू शकतात, म्हणून आपलं सर्व लक्ष हे आपल्या मुलांवर असावं हे योग्य आहे. त्याचप्रमाणे मोठ्यांची घरातल्यांची काळजी घ्या, नाहीतर त्यांचे आजारपण पुढे जाऊन वाढू शकतात. त्याचबरोबर पतीपत्नीमध्ये सुद्धा वादविवाद होऊ शकतात, पण थोडक्यात मिटतील. त्यामुळे दोन तीन दिवस पहिले थोडेसे जातील, सोमवार मंगळवार, परत आठवडा तुम्हाला छानपैकी जाईल. विद्यार्थी लोकांनी ताण न घेता अभ्यास करा, त्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला होईल. गृहिणी लोकांनी, कन्या राशीच्या गृहिणी लोक लोकांनी आपला हात कापणं, भाजणं, अजून काही घडणं या सगळ्या छोट्या छोट्या ॲक्सिडेंटपासून सावधगिरीनं काम करा, म्हणजे काहीही होणार नाही. काय आजार पण येऊ शकतं आपल्याला या आठवड्यामध्ये, तर पित्त वाढू शकतं, डोकं दुखू शकतं, या गोष्टी होऊ शकतात, तर वेळीच त्या गोष्टीची काळजी घ्या. कोणत्याही गोष्टीचा आपल्याला जास्त ताण घ्यायचा नाहीये हे लक्षामध्ये ठेवा. जास्त ताण आला की डोकेदुखी आणि आजारपण अजून वाढली, त्याच्यामुळं या गोष्टी करू नका. लकी नंबर आहे तुमचा पाच, लकी कलर आहे तुमचा हिरवा किंवा पोपटी. त्याचप्रमाणे तुम्हाला यावेळी बुधाची उपासना केली पाहिजे, त्याच्यामुळे बुद्धीची देवता गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि मुठभर मूग याचा हे वाहा. मूगभर मूग मूग व्हायला जागा नसेल तर पाण्यामध्ये अर्पित करा आणि गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा जरूर वाहा. ओम साईराम.
ओम साईराम. चला बघूया तूळ राशीचा हा आठवडा कसा जाणार आहे. त्या तूळ राशीनं सगळ्यात महत्त्वाचं आहे जीभ गोड ठेवणं. म्हणजे काय, प्रत्येकाशी गोडीत बोलणं. भाषा शैली सरकली की आपल्या अंगलट काही ना काहीतरी आलं हे समजा. त्यामुळं तूळ राशीनं सौम्य भाषेमध्ये संवाद ठेवणं अतिशय गरजेचं आहे. गुंतवणुकीचा विचार जे कोणी करत असेल त्यांनी करू नये, घाई करू नये, थांबावं. कोणतीही मोठी गुंतवणूक या आठवड्यामध्ये तुम्हाला करायची नाहीये हे लक्षात ठेवा. घाईमध्ये घेतलेले कोणतेही निर्णय तुमच्या अंगलट येतील आणि वेळ निघून गेल्यावर काहीच फायदा नसेल. त्यापेक्षा या आठवड्यामध्ये शांतता ठेवा. घरासाठी थोडासा वेळ द्या, कुटुंबामध्ये सगळा वेळ द्या. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, जास्तीत जास्त पोटाची काळजी घ्या. पोट बिघडणे, पोट दुखणे या प्रकारचे आजार होऊ शकतात किंवा जुने एखादं दुखणं आपलं तोंड वर काढू शकतं, त्यामुळे त्याची काळजी घेणे गरजेचं आहे. विद्यार्थी लोकांना अभ्यास करणे, अभ्यासाकडे पूर्ण लक्ष देणे गरजेचं आहे. लकी नंबर आहे तुमचा सहा आणि लकी रंग आहे तुमचा निळा. काय करायचं आहे, जिथं कुठं देवीचं मंदिर असेल आणि कमळाचं फूल मिळालं तर देवी लक्ष्मीला किंवा दुर्गा माता कोणतीही देवी असो तिला कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. या आठवड्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. कमळाचं फूल जिथं मिळत नाही त्यांनी वासाचा गजरा देवीला अर्पण करायचा आहे. नाही मिळाला वासाचा तर बिनवासाचा करा, पण गजरा अर्पण करायचा आहे. हा तुम्हाला उपाय आहे. तर चला, ओम साईराम. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला आत्मपरीक्षणासाठी थोडासा वेळ देणं गरजेचं आहे. दुःखी असाल, कष्ट कष्टी असाल तरी सुद्धा एक पाच मिनिटं स्वतःसाठी काढा. आपण बरोबर वागतोय का, का पुढचं बरोबर वागतोय, आपण चुकतोय का म्हणून आपल्याला दुःख येत आहेत, पुढचं चुकतंय म्हणून दुःख येत आहेत, ह्याचा अगदी शांतपणे विचार करा आणि त्या गोष्टीतनं बाहेर पडा ज्यापासून तुम्हाला त्रास होतोय, ज्या गोष्टीमुळे निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये फिरतायत त्या व्यक्तीपासून विचारपूर्वक लांब व्हा, म्हणजे तुम्हाला हा त्रास होणार नाही. यालाच म्हणतात आत्मपरीक्षण. आपल्या काही गोष्टी गोपनीय ठेवा. लगेच जाऊन शेजारचीला सांगू नका मी धनयोग ब्रेसलेट घेतलं आणि आज आम्हाला असं झालं, मी हे घेतलं आणि आज आम्हाला तसं झालं. अशा काही गोष्टी आहेत. तुम्हाला गाडी घ्यायची, घर घ्यायचे, या गोपनीय गोष्टी ठेवा. आपल्या कुठल्याही चांगल्या कामाचा सगळीकडे किंवा हे करू नका. कोणावर संशय घेऊ नका. हा हा प्रकार तुमच्यामध्ये वाढणार आहे वृश्चिक राशीमध्ये या आठवड्याला. आतूनच ग्रह तारेच निर्माण करत असतात, त्याच्यामुळे तुमचा काही दोष नाहीये, पण संशय हा प्रकार वाढणार आहे. त्यामुळे पती पत्नीमध्ये, प्रेमीयुगलांमध्ये वाद होऊ शकतात. तर कृपया, किंवा व्यापारी वर्ग त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांवर संशय घेऊ शकतो आणि सगळं गणित चुकू शकतं. तर संशय आपल्याला घ्यायचा नाहीये.
आला तरी शांत बसा. हे जर केलं तरच आठवडा छान जाईल. आलेला संशय तोंडावरनं बोलून दाखवू नका पुढच्या व्यक्तीला, मनामध्ये ठेवून विसरून जावा, तरच हा आठवडा तुम्हाला चांगला जाऊ शकतो. नाहीतर भावनिक होऊन काही जर निर्णय घेतले, म्हणजे संशय घेतला आणि मला डिवोर्स पाहिजे किंवा मला ब्रेकअप करायचा आहे किंवा हिला नोकरीवरनं काढून टाकायचे, असं जर काही केलं तर ते तुमच्यावरच पलटी खाईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे संशय मनातल्या मनात दाबायचा आहे, तोंडावर आणायचा नाहीये, माणसाला बोलायचा नाहीये. लकी नंबर आहे तुमचा नऊ, लकी रंग आहे तुमचा तपकिरी. आणि काय करायचंय तर आठवडाभर हनुमान चालिसा वाचायची आहे. त्याच वेळी हे जे आहे संशयाचं भूत डोक्यातलं ते निघून जाईल. त्यामुळे हनुमान चालिसा जरूर वाचा. ओम ओम साईराम. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीनं काय करावं तर धनुराशीला ज्यांना नवीन शिक्षण घ्यायचं आहे, पनवती चालू असेल तरी नवीन शिक्षण काही घ्यायचं आहे, घेऊ शकता. त्यासाठीच्या ज्या प्रोसिजर असतील, नेटच्या परीक्षा द्यायच्यात, अजून काय करायचं ते सगळं करू शकता, त्यामध्ये तुम्हाला यश येईल. जे जिथं कला कलाकृतीमध्ये म्हणजे कलाकार आहात त्या गोष्टींमध्ये भाग घ्यायचा असेल तरी सुद्धा आठवडा छान आहे, ते करू शकता. आता आपल्याला काय करायचं नाही आहे या आठवड्यामध्ये, प्रवास करायचा नाही आहे, ॲक्सिडेंटची शक्यता आहे किंवा चोरीची शक्यता आहे किंवा मानसिक ताणतणावाची शक्यता आहे, त्यामुळे प्रवास हा पूर्णपणे टाळायचा आहे. तर शक्य असेल तर, नसेल शक्य तर उपाय करायचा आणि जायचा आहे. प्रवास आणि खर्च दोन्ही गोष्टी जर आपण आपल्या संयमात ठेवल्या या आठवड्यामध्ये तर आपली आपल्याला हा आठवडा चांगला जाईल आणि पुढचा आठवडा सुद्धा चांगला जाईल. तर लकी नंबर काय आहे तुमचा, तर सात हा लकी नंबर आहे. रंग आहे तुमचा भगवा. उपाय काय करायचा आहे तुम्हाला तर गुरुवारच्या दिवशी पिवळ्या ब्लाऊज पीसमध्ये चणे आणि केळी या दोन्ही गोष्टी गुरुदेव दत्तांच्या देवळामध्ये नेऊन ठेवायच्या आहेत. हे दान गुरुदेव दत्तांना करायचं आहे, या हे पाळायचं आहे आपल्याला. तर ओम साईराम हा होता तुमच्यासाठी उपाय. ओम साईराम. पुढची रास आहे मकर रास आणि मकर राशीसाठी काय करायचं आहे, काय म्हणतायत ग्रह सितारे ते आपण बघूया. प्रत्येक काम जबाबदारीनं करा. गृहिणी असाल व व्यापारी असाल, नोकरदार असाल, काही असाल, प्रत्येक विद्यार्थी असाल तरी सुद्धा प्रत्येक काम जबाबदारीनं पार पाडणं हे महत्त्वाचं आहे. नोकरदार पेशांना दिलेलं बॉसचं काम हे व्यवस्थित पार पाडणं हे अतिशय गरजेचं आहे, नाही तर नोकरीवर परिणाम होऊ शकतो. त्याचप्रमाणे या सगळ्या गोष्टीतनं जुना ताणतणाव अजून येऊन अजून बुद्धी मध्ये तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं कमी विचार करा, जास्त गोड बोला, मेडिटेशन करा, जास्त लोकांकडे लक्ष देणं हे या आठवड्यामध्ये जर कमी ठेवलं तुम्ही तर मात्र मग तुम्हाला आणि जबाबदारी हात व्यवस्थित जबाबदारीनं काम केलं तर हा आठवडा ठीकठाक जाईल, नाहीतर बऱ्याच ताणतणावाच्या गोष्टी घडू शकतात. ताणतणावामुळे डिप्रेशन येऊ शकतं, आजारपण येऊ शकतं, डोकेदुखी, डोळेदुखी याचे अनेक त्रास तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळं अजिबात जुना तणाव ओढून आणू नका, निगेटिव्ह विचारांमध्ये गुंतू नका, मेडिटेशन करा. निगेटिव्ह विचार मनामध्ये आले की कट, क्लिअर, कॅन्सल करून तो विचार तोडा, एक स्माईल स्वतःला द्या म्हणजे तो विषय तुटतो मनातला, किंवा आपली जीभ ही टाळ्याला लावा म्हणजे आपला विचार डोक्यातले संपून जातात. हे करा. लकी नंबर आहे तुम्हाला आठ, रंग आहे तुमचा राखाडी आणि निळा. आणि तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि चिमूटभर मुठभर साखर ही पिंपळाच्या झाडाखाली काळ्या मुंग्यांना टाकायची आहे. या उपायानं तुमच्यावरती जे काही मी सांगितलं त्यातलं काहीही घडणार नाही, घडलं तर दहा टक्के घडल, बाकी सगळं तुम्हाला उपायांमुळे तुमचं नशीब उघडेल. तर ओम साईराम. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास आणि कुंभ राशीला काय करायचं आहे या आठवड्यामध्ये आणि काय करायचं नाहीये हे बघा. तर नवीन मैत्री ही तुमच्या समोर येणार आहे कुंभ राशीच्या, तर मग ती मैत्री करायची का नाही करायची? तर साडेसातीमध्ये मैत्री या गोष्टीपासून थोडंसं लांब राहा, कारण शनी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये बळानं एखादी मैत्री देतील आणि त्याची परीक्षा घेत बसतील. त्यामुळं मैत्री कोणाशी करणं टाळा, दोन हात दूर राहा. विशेषतः स्त्री आणि पुरुष या गोष्टी किंवा मुलगा आणि मुलगी या गोष्टी या गोष्टीतली मैत्री ही लांब ठेवा. मैत्रीण मैत्रीण असेल तर ठीक आहे, मित्र मित्र असेल तर ठीक आहे, पण वेगवेगळी दोन्ही भिन्न ही लोक एकत्र आलात तर त्याच्यातनं काहीतरी विचित्र मार्ग निघू शकतो, त्यामुळे करू नका. सामाजिक कार्य जर करत असाल तर सामाजिक कार्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. करत नसाल तरी सुद्धा सामाजिक कार्य नाही करता आलं तरी दान पुण्य या आठवड्यामध्ये करणं महत्त्वाचं आहे. ते सुद्धा शनी महाराजांसाठी, शनी शनी महाराजांच्या देवळाच्या बाहेर बसलेल्या लोकांना स्वेटर देऊ शकता, शाल देऊ शकता, चप्पल देऊ शकता, खान जेवण देऊ शकता. असं काही ना काहीतरी दानधर्म या आठवड्यामध्ये तुमच्या हातून झालेच पाहिजेत. काही गोष्टी आपल्या जीवनातल्या कुंभराशीनं काही गोष्टी आपल्या जीवनातल्या या गोपनीय ठेवा, नाही तर म्हणजे पूर्णपणे त्या गोष्टी खाजगी ठेवा. दोघांच्यातल्या असल्या दोघांच्यात ठेवा, तिघांच्यातल्या असल्या तिघांच्यात ठेवा, नाही तर अफवा उठतील बाहेर. आणि आप कारण शनीच्या साडेसातीचा शेवटचा प्रहर आहे तुमचा ही अडीच वर्ष, मग अफवा उठतील आणि त्याच्यातनं नाही त्या गोष्टी घडू शकतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचंय, वर्षभरासाठी मी सांगते कुंभराशीनं लक्षात ठेवा, साडेसातीची शेवटची अडीच वर्ष आहेत तुमची. गोपनीयता पा बाळगा, काहीही असो, मग ते काही घर बांधायचंय, लग्न करायचंय, गाडी घ्यायचे, नोकरी लागले, काही असो, सगळ्यातला आळीमिळी गुपचिळी, तरच मग तुम्ही पुढे जाऊ शकता, नाहीतर नजर दोषामुळं सगळी कामं बिघडतील. शनी महाराज देत आहेत ते घ्या, नाहीतर सगळी कामं बिघडतील. तुमचा लकी नंबर आहे चार आणि लकी कलर आहे जांभळा. काय करायचं आहे तर शनिवारच्या दिवशी शनीच्या देवळामध्ये जाऊन उडीद दान करायचे आहेत. एवढ्या ह्यानं तुमची माग मागं जे काही घडणार आहे ते घडायचं नाही आणि व्यवस्थित आठवडा जाईल. ओम साईराम. चला ओम साईराम. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीची सुद्धा साडेसाती अगदी पीकवर आहे आणि काय करायचंय काय करायचं नाही आपल्याला या आठवड्यामध्ये आपण नक्कीच बघूया. या आठवड्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्या समोर येतील. मग व्यापारी वर्ग असो, घरगुती असो, काही असो, नोकरदार पेशा असो, बऱ्याच गोष्टी तुमच्या समोर येतील. यातनं पैसा मिळू शकतो, यातनं मानसिक शांती मिळू शकते, यातनं हे मिळू शकतं, यातनं ते मिळू शकतं. असं सगळं एक आपल्या समोर येईल. मिळणार त्याच्यातनं काहीच नाहीये, सगळ्याला शनी महाराज हात घालणार आहेत. पण एक स्वप्न म्हणजे आधी स्वप्नाळू रास आहे, त्यामुळे नुसती स्वप्न हे घडू शकतं की हे केल्यावर हे होईल आणि ते केल्यावर ते होईल. तर कशाचंच काही होणार नाहीये. स्वप्न ही बघणं काही तुम्ही थांबणार नाहीये किंवा मी पण थांबणार नाहीये, पण ती पूर्ण होणार नाहीये. त्यामुळे थोडक्यात स्वप्नामध्ये माघारी या, म्हणजे पुढे जाऊन त्रास होणार नाही, कारण ती खरी होणार नाहीये. ती नुसती आपल्याला एक फसवा फसवी आहे शनी महाराजांची. त्याच्यामुळे स्वप्न बघू नका ही की माघार घ्या थोडीशी, थोड्या आपल्याच विचारातनं आपल्याला माघार घ्या. मेडिटेशन करा, व्यायाम करा, संगीत ऐका, म्हणजे ते विचार डोक्यात येणार नाही आणि त्या घटना पुढे जाऊन घडणार नाही. त्याचप्रमाणे भावनिक गुण भावनिकता लोकाला दाखवून देऊ नका की तुझ्यामुळं माझं हे नडतंय, तुझ्यामुळं, म्हणजे अगदी पती पत्नी असले तरी सुद्धा, प्रेम असेल तरी सुद्धा, आई वडील असेल तरी सुद्धा, कुठंतरी भावनिकता ही तुम्हाला मागं खेचेल. त्यामुळे भावनिक होऊ नका कोणत्याही नात्यात, कोणत्याही गोष्टीत भावनिक होऊ नका, नाहीतर सगळं तू बिघडून जाईल. आत्मविश्वास डळमळू देऊ नका. जशी आपली चालू आहे साडेसाती त्यामध्ये आत्मविश्वास हा फार महत्त्वाचा आहे, तर तो डळमळू देऊ नका. आणि त्याच्यासाठी थोडंसं मेडिटेशन, थोडंसं जे काही आपल्याला आवडतं ते गाणी ऐकणं, वाचन करणं, काही ना काही करा, म्हणजे या साडेसातीचा प्रहर तुमचा निघून जाईल. नाहीतर आपल्या कामावर प्रेम करा. जे काम तुम्ही करत असाल, गृहिणी असाल तर घर स्वच्छ करायला आवडत असेल ते करा, नोकरदार पेशाला जे आवडत असेल ते करा. विद्यार्थ्यांना जे आवड आवडता वेळ, आवडत्या गोष्टींसाठी वेळ वाया घालवा, म्हणजे वा वाईट काहीच होणार नाही किंवा वाईट विचार डोक्यात येणार नाही, तर स्वप्नाळूपणा डोक्यात येणार नाही आणि नंतर पुढे जाऊन त्याचा त्रास होणार नाही, एवढंच सांगायचं आहे त्याच्यातनं. तुमचा लकी नंबर आहे दोन, तुमचा रंग आहे गुलाबी आणि उपाय काय करायचा आहे तर गुरुवारच्या दिवशी सफेद वस्तू म्हणजेच साखर, दूध यापैकी काही ना काहीतरी महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे किंवा मग या गोष्टी दान करायच्या आहेत. या दोन्हीपैकी जे काही तुम्हाला जमेल ते करायचं आहे. तर चला, ओम साईराम. हे होतं बारा राशींचं भविष्य. पुन्हा एकदा बारा राशींच्या ब्रेसलेटची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर दोनच दिवस राहिलेत ऑफरला. तर राशी ब्रेसलेट, राशी किचन, राशी कॉईन, राशी पेन या सर्व गोष्टी तुमच्यासाठी आहेत. तर लवकरात लवकर आपल्याला घ्यायच्या असतील तर त्या ऑफरचा फायदा जरूर घ्यावा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.